Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये भाजप महायुतीच्या उमेदवारांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. नुकत्याच पार पडलेल्या प्रचार दौऱ्यादरम्यान भाजपचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी केलेली वक्तव्य राजकीय वर्तुळात विशेष चर्चेचा विषय ठरत आहे. प्रचार सभेत बोलताना त्यांनी सर्वसाधारण गटातून जगन्नाथ ठोकळे यांना उमेदवारी देण्याचा निर्णय हा भाजपच घेऊ शकतो असे ठामपणे सांगत पक्षाच्या निर्णय क्षमतेवर विश्वास व्यक्त केला. याचवेळी पृथ्वीराज पाटील यांनी महत्त्वपूर्ण दावा करत आपली सत्ता आली तर महापौर पदाची संधी निश्चितपणे आपल्यालाच मिळेल असा विश्वास व्यक्त केला. ही मागणी केवळ नेत्यांकडून नव्हे तर थेट प्रभागातील नागरिकांकडून होत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे या विधानामुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि समर्थकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. सध्याच्या राजकीय वातावरणाचा आढावा घेतला असता प्रभाग क्रमांक दहा मधून रिद्धी महामुलकर पटेल आणि जगन्नाथ ठोकळे यांचा विजय एकतर्फी होण्याची शक्यता निर्माण झाली असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. प्रचाराला मिळणारा प्रतिसाद, नागरिकांचा वाढता पाठिंबा आणि संघटनात्मक ताकद यामुळे भाजप महायुतीचे पारडे जड असल्याचे चित्र दिसत आहे. प्रचाराच्या शेवटी पृथ्वीराज बाबा पाटील यांनी कार्यकर्ते आणि मतदारांना आवाहन करत प्रभागातील भाजपच्या चारही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. प्रभाग क्रमांक दहा मधील ही लढत आता केवळ निवडणूक न राहता भाजपच्या ताकदीचे प्रदर्शन ठरत असल्याचे स्पष्ट होत आहे.
आणि जगन्नाथ ठोकळे यांना सर्वसाधारण ओपन मधनं त्यांना उमेदवारी दिली आणि हे भारतीय जनता पार्टीच करू शकते. दादा, यापूर्वी आरपीआयचे असून देखील विवेक अप्पा कांबळेंना महापौर पदाची संधी काँग्रेसने दिली होती. आता भाजपची वेळ आली तर तुमचा नक्की विचार होईल. या प्रभागाची मागणी आहे, तुम्ही ज्येष्ठ आहात, सिनियर आहात.